राज्यात मुद्रांक शुल्क न भरलेल्या किंवा कमी मुद्रांक भरलेल्या प्रकरणात दिलासा देण्यासाठी अभय योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार अमरावती जिल्ह्यातही दोन टप्प्यांमध्ये अभय योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे.
महसुलात वाढ व्हावी, थकीत महसुलाची वसुली व्हावी या उद्देशानं मंत्रिमंडळ बैठकीत अभय योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एकोणीसशे ऐंशी पासूनचे या प्रकारचे सुमारे अडीच लाखपेक्षा अधिक दस्तावेज असण्याची शक्यता आहे. काही अर्धवट नोंदणी झालेले किंवा केवळ शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर नोंदणी केलेले दस्ताऐवज असल्यास त्या दस्तावेजांना मुद्रांक शुल्क भरून नियमित करण्याची सोय म्हणजेच अभय योजना आहे. याबाबत अमरावती जिल्हा मुद्रांक अधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली.
maharashtra शासनाने संपूर्ण राज्यभर maharashtra मुद्रांक अभय योजना दोन हजार तेवीस ही लागू केलेली आहे आणि या योजनेमध्ये एक डिसेंबर दोन हजार तेवीसपासून तर पहिला टप्पा हा एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत राबविण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्याने जे काही जनतेचे दस्तऐवज असतील ते नोंदलेले असतील किंवा नोंदलेले नसतील तर त्यामध्ये एकोणीसशे ऐंशीपासून तर दोन हजारचे दस्तऐवज जे आहेत यावरील एक लाखापर्यंतचा मुद्रांक शुल्क हा पूर्णतः माफ करण्यात आलेला आहे. तसेच त्यावरील जो दंड आहे तो सुद्धा पूर्णतः माफ करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे याचा दुसरा टप्पा जो आहे त्यामध्ये दोन हजार एकपासून दोन हजार वीसपर्यंतच्या दस्तऐवजाचं दस्तऐवज घेण्यात आलेले आहे आणि यामध्ये यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के दंड मुद्रांक शुल्कामध्ये सवलत देण्यात आलेली आहे आणि दंडामध्ये सुद्धा नव्वद टक्के सवलत देण्यात आलेली आहे. या योजनेची व्याप्ती अशी आहे की लोकांनी त्यांचे जे दस्तऐवज आहे जे नोंदले असतील आणि त्यावर थकीत मुद्रांक शुल्क भरला नसेल तर तो त्या योजनेतून योजनेचा लाभ घेऊन ते आता भरू शकतात आणि यातून त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर मुद्रांक शुल्काच्या रकमेतून तसेच दंडाच्या रकमेतून फायदा होणार आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की त्यांनी त्यांच्याकडील एकोणीसशे ऐंशीपासून तर दोन हजार वीसपर्यंतचे जेवढे काही दस्तऐवज असतील जे नोंदलेले असतील किंवा एखाद्या वेळेस अवाढव्यपणे ते नोंदायचे राहून गेले असतील आणि त्यावरील मुद्रांक शुल्क न भरल्यामुळे ते पुराव्यात ग्राह्य धरले जात नाही, तर असे दस्तऐवज त्यांनी मुद्रांक जिल्हाधिकारी या कार्यालयाकडे सादर करावेत, त्याचा रितसर अर्ज करावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा. ही योजना प्रामुख्याने maharashtra शासनाने जनतेच्या हितासाठी केलेली आहे आणि यातून जनतेला मुद्रांक शुल्काचा चांगला फायदा व्हावा, दंडाच्या रकमेमध्ये भरघोस सवलत मिळावी याकरिता त्यांनी ही योजना लागू केलेली आहे. माझी विनंती आहे की अमरावती जिल्ह्यातील समस्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घेऊन या संधीचा फायदा घ्यावा. त्याकरिता मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय मांगीलाल प्लॉट अमरावती या ठिकाणी येऊन त्यांनी त्यांचा अर्ज करावा. त्यासाठी जी काही मदत लागेल ती सर्व मदत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एक कक्ष स्थापन केलेला आहे, त्या कक्षाशी त्यांनी संपर्क करावा अशी मी माझ्याद्वारे विनंती करतो. धन्यवाद.